गुड मॉर्निंग. लगभग वाजले आता सहा आणि आमची शुभ सकाळ झाली आहे आणि सकाळचा चाय बेडवरतीच आणि मस्तपैकी रात्री झोप झाली, कारण की गरमी पण होती तशी आणि रात्री झोप झाली. आणि आज आज गुड न्यूज आहे, एक चांगली बातमी आमच्यासाठी येणार आहे, म्हणजे माझी नाही बबल्याची, त्याला माहिती नाही आहे, जर सरप्राईज द्यायचा आहे म्हणून मी काही सांगितलं नाही, आता अजून काही लीक केलं नाही आहे, म्हणून मी आता बिस्किट खात आहे. काही वेळातच ते प्रसारित होईल थोड्या वेळानंतर. तिकडे पाणी भरत आहे तो आता नेता आहे तिकडे आपल्या पक्षासाठी. तिकडे पक्षासाठी ते लाल भांडा बनला, त्याला पाणी टाकलं आहे आता. तिथे आता चाऱ्याचा पण एक भांडा लावायचा आहे. आता आम्ही जंगलात आलो आहे इकडे आणि आमचं जंगल आहे, इकडे वाघ पण येत असते, फिरत असते, पण आम्हाला थोडीफारच भीती आहे, बाकी जास्त काय नाही. आणि आम्ही आलो आहे जंगलात कुड्याचे फुल तोडासाठी. लगभग आता मस्तपैकी सात वाजले आहेत आणि असा ऊन तापत आहे आत्तापासूनच. आणि आमची फेवरेट जागा आहे, यावेळी आम्ही इकडे पूर्ण मस्तपैकी पावसाळ्यात झाडं लावणार आहोत, यावेळी आम्ही संकल्प केला आहे. आणि पिंपळवड जसे झाडं येतील तसे आम्ही यावेळी इकडे लावण्याचा संकल्प केलेला आहे. आणि आता गड्डे बिड्डे आम्ही पावसाळ्यात मारणार, कारण की हे सगळी मुरमाची जागा आहे आणि जेवढे झाडं लावता येईल तेवढे आम्ही लावणार आहोत. आपण याच्यात सहभागी होऊ शकता. आणि मस्त ब भरलेला आहे इकडे कुड्याचा फुल, इकडे पांढरा पांढरा मस्तपैकी आता तोडत आहे हा कुड्याचा फुल, मस्तपैकी कुड्याचा फुल भरलेला आहे. तर बबला इकडे तोडत आहे. आयुर्वेदिक असते हे. आणि थैली बिली आणली आम्ही, आपण एकदा खाल्ला वाटते हा. आम्ही झाडं बिडं कधी तोडत नाही, फक्त फुलं फुलं तोडतो. हा मस्त. आता पोचलो आहे आणि आता कुड्याचे फुलं तोडायला सुरुवात केली आहे. कुड्याचे फुल हे फक्त उन्हाळ्यात येत असते आणि हे खाल्ले पाहिजे, हे आयुर्वेदिक असते आणि नॅचरली आहे. याच्यात जो कडूपणा असते ते शरीरासाठी चांगला असते. आणि असं फ फुलं मस्त भरलेले आहे आणि आमची थोडेफार तोडून आता आम्ही घेऊन जाऊ दोघांसाठी, कारण की याची भाजी आमच्या घरच्याला काही आवडत नाही तेवढी. मी स्वतः एकदा खाऊन टाकतो थोडंसं दाबून, वरण बिरण राहिला मस्त एकदम मस्त असं टाकायचं याचं थोडंसं आंबट आणि ब अरे. बघ आम्ही आता कुड्याचे फुलं तोडण्यासाठी जंगलात इकडे फिरत बसलो आहे आणि कचरा भरपूर झालेला आहे आता जंगलात आणि पाण्याचा बाटला पण आहे आणि साईडनंच रेल्वे स्टेशन आहे. आता जेमतेम रेल्वे जात आहे. आत्ता चंद्रपूर बल्लारशा गोंदिया अशी गेली आहे. आणि इकडे आम्ही जे लावलेला वडाचं झाड इथे आहेच, त्याला पाणी आज आणलं नाही कारण की परवाच्या दिवशीच आम्ही पाणी टाकलं होतं. त्याचे फुलं भरलेले आहेत झाडं आता आता इथून तोडू घरच्यासाठी.
हा आम्ही रा- रानटी आणि आता आम्ही या जंगलात तोडलो. आता एवढे मोठे कुडाचे फुलं तोडलो मी भरपूरसे. आता खाली सांडत आहे.
तू हात काढतो.
तोडलास तू एकटाच तोडलास का एवढे मोठे? एवढे मोठे कुड्याचे फुलं तोडला हा मस्तपैकी. आता भाजी बनवणार आहे याची. थोडीशी तोड अजून, होऊन जाते मग. लगभग आमची आता थैली भरली आहे. एवढी थैलीभर आम्ही तोडलो आता. अं, थोडेसे बबले नेते का काय का माहीत नाही, पण होऊन जाईल. घरी आलो मस्तपैकी, कारण की बाहेर बहुत ऊन आहे. आणि आज आमच्या बालाची पिसाई झाली, चाय सांडवला तो. आता त्याला मोबाईल बिबाईल काय भेटणार नाही. आज याची पिसाई झाली, सकाळी चाय सांडवला हा बाला. लगभग ताट सजलेला आहे आता ना. कुड्याची फुलाची भाजी बनली आहे मस्तपैकी आणि हे रात्रीची पण भाजी होती मस्त. लगभग आता मी जेवायला बसलो आहे आणि आता आहे कुड्याची भाजी आजच जंगलातून आणली होती आणि ताजी फ्रेश अशी भाजी बनली आहे. आणि आजी त्याची टेस्ट करणार आहे एकदम मस्तपैकी. फिशपाट पण साफ केलं, पूर्ण पाणी पिणी आज बदलून टाकलं आहे आणि कार्टून पाहत बसलो आता घरी आणि आता कुड्याच्या भाजीचा स्वाद घेणार. सर वाजले आता बारा, ऊन तापली आहे, पण आता कसा टाईम झाला आपला बाहेर निघायचा दीड वाजता. चामोर्शी फाट्यावर जायचा आणि मस्त तिथं राखत बसायचा आणि नंतर मग येऊन आपल्या घरी बसून बाकी काम करायचं. आता मी निघलो आहे बाहेर जेमतेम. आता मस्त ऊन निघली आहे, गरम वातावरण आहे, थंड पण आहे. आत्ताच कूलरच्या बाहेर निघलो, पण बाहेर जावंच लागल. आणि टोपी बिपी लावली आहे आज, मस्त ऊन लागते. तर आमच्या घर झोपल्या असं पार्किंगमध्ये गाड्या आहेत. माझी गाडी इकडे बाहेर उभी आहे. अभ्यास करण्याची नवीन पद्धत हे आमच्या बालाची. <laughs> इकडं धसला हा आणि हे इकडं बेडच्या वर.